हॅलो फ्रेंड्स, मी शुभांगी सोलापुरी गावरान रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी एकदम छान गावरान पद्धतीने झिंग्याची चटणी दाखवणार आहे. त्याच्यासाठी अगोदर आपल्याला हे झिंगे व्यवस्थित असं भाजून घ्यायचे. व्यवस्थित आपल्याला सगळीकडनं झिंगे भाजून घ्यायचे, करपू द्यायचं नाही आपल्याला हे. भाजलेला वास आला की ते स्टॉप करायचं मग भाजण्याचं. आता छान व्यवस्थित भाजले गेले, तुम्ही पाहू शकता. आणि आता एकदम छान वास पण यायला लागलाय. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा हा. आता कढईमध्ये आपल्याला ते टाकायचं दोन चमचे. मग त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. आणि झिंग्याची चटणी म्हणले की कांद्याचा जास्त वापर करायचा. व्यवस्थित लालसर रंगावर आपल्याला कांदाचा भाजून घ्यायचा आहे हा. आता पाहू शकता कांदा हा छान मस्त परतवत आलेला आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ते टाकायची ह्याच्यामध्ये, ते पण छान असं परतून घ्यायचे आहे. आता हे परतवत असतानाच आपल्याला टोमॅटो टाकायचा एक बारीक चिरून. स्लो गॅसवर असं छान टोमॅटो असं शिजला जाईल अशा प्रकारे करायचं स्लो गॅसवर आपल्याला.
आता पाहू शकते छान व्यवस्थित परतून झालेले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काळं तिखट टाकायचे, घर घरचं केलेलं काळं तिखट आहे हे, तर आपल्याला तिखट आवडीनुसार टाकायचे. मग व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हळद टाकायची, एक अर्धा चमचा हळद टाकायची. आता छान व्यवस्थित करून घ्यायचं हे. जे झिंगे भाजलेले त्याला मी स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले, ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे आपल्याला. आता ते ह्याच्यामध्ये टाकायचे ते हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून पिळून घ्यायचे झिंग्याला. आता छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता छान व्यवस्थित परतून घेतलेले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे. जसं तुम्हाला सुक्कं वगैरे करायचं असेल तर कमी पाणी टाकायचं, आणि थोडासा रसा पाहिजे असेल तर जास्त पाणी ॲड करायचं ह्याच्यामध्ये. तर मी अशाच पद्धतीने ठेवणार आहे, हे एवढंच रस्सा ठेवणार आहे, म्हणजे भाकरीबरोबर छान लागते खायला. आता ह्याच्यामध्ये लास्टला मीठ ॲड करायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये. आणि एक स्लो गॅसवर एक दहा मिनटं ठेवून टाकायचं ह्याला. तर पाहू शकता दहा मिनटं झालेले आहेत आणि आपली मस्त अशी झिंग्याची चटणी तयार झालेली आहे आणि थोडा रस्सा केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका.